मी आज काय करतेस?
आज मी पप्पासाठी खिचडी करते शाबूची.
हा, आज पप्पांना तर उपवास आहे ना?
हां.
चल मग कर.
हे बघ, दोन चम्मच तेल, छोटी वाटी, छान गरम करून घ्यायचं. शाबू किती छान भिजला सुटसुटीत.
अरे वा.
असा शाबू भिजला ना की छान खिचडी होते सुटसुटीत.
अच्छा.
असं तेल छान तापलं ना की मग तेलात अशी मिरची टाकायची. मिरची छान फ्राय होऊ द्यायची अशी. अशी मिरची छान भाजली ना थोडी खरपूस की त्याच्यात बटाटा घालायचा.
अच्छा, बटाटा.
बटाटा असा छान परतून घ्यायचा. बटाटा असा छान परतवायचा. बटाटा असा छान परतवला ना खिचडी सुटसुटीत होते. त्यावरती असं एक चमचा मीठ घालायचं, थोडं असं हलवायचं.
तर हे पहा मित्रांनो, माझी मम्मा बनवत आहे साबुदाणा खिचडी.
मधून मधून असं हलवायचं बटाट्याला. आणि बटाट्यावर असं थोडं झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेवर छान होतं. तोपर्यंत असा छान बटाटा भिजला,
साबुदाणा.
शाबू भिजला, सॉरी सॉरी. त्याच्यावर असा एक वाटी कूट टाकून घ्यायचा.
आणि असं याला छान मिक्स करून घ्यायचं. असं हाताने छान मिक्स करायचं, म्हणजे खिचडी एकदम छान अशी सुटसुटीत होते. बघा किती सुंदर शाबू भिजला, खूप मस्त खिचडी होती. आणि तोपर्यंत आपण इकडं बघून घेऊयात. बघा आपला बटाटा असा छान फ्राय होतोय. हा थोडा शिजला बटाटा, थोडा होऊ दे. थोडा मिरचीचा ठसका झाला ना, तिखट आहे मिरची,
तर मीडियम फ्लेमवरती ठेवायचा गॅस.
नाही थोडा फुल केला तरी चालेल. पप्पांना भूक लागली ना, एक वाजला. बघा आपला बटाटा झाला आता छान असा फ्राय. आता त्याच्यात घालूयात हा शाबू. याला छान असं मिक्स करूया. तर छान मिक्स करून द्यायचं. बघा किती सुंदर सुटसुटीत खिचडी. थोडं झाकून ठेवायचं पाच मिनिटासाठी.
लो फ्लेम ठेवायची आहे.
आणि आमच्या अहोला थोडी लाल तिखट घातलेली खिचडी आवडते. थोडी म्हणजे थोडी खिचडीला चव लागते.
पहिलं खिचडी थोडी व्हाईट व्हाईट होती, आता खिचडीला थोडासा रंग यायला लागला आहे,
ब्राऊन थोडा.
रेड रेड म्हणजेच ब्राऊन. आणि आता पण आपल्याला फुल फ्लेम ठेवायची, म्हणजे फुल.
मधून मधून मिक्स करायची, लागू शकते ना खिचडी.
तर मित्रांनो, मित मैत्रीण मित्रांनो, आपली खिचडी आहे रेडी, या खायला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा कसा झाला व्हिडिओ, आमची खिचडी कशी झाली, आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली. धन्यवाद. या खायला.